महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह 5 जणांचा विमान अपघातात मृत्यू झाला. बारामतीत अजित पवारांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले, तर इतर सहकाऱ्यांच्या पार्थिवावरही त्यांच्या मूळ ठिकाणी अंत्यसंस्कार पार पडले. पण मूळ प्रश्न, या विमानाला अपघात झाला कसा? मुंबईहून उड्डाण घेतलेल्या या विमानाला बारामतीत लँडिंग करताना हा अपघात झाल्याचा सांगण्यात येत आहे. विमान शेतात कोसळलं आणि स्फोट झाला आणि प्रवाशांसह विमान जळून खाक झालं. पण या अपघाताचं नेमकं कारण स्पष्ट झालेलं नाहीये. AAIB म्हणजे एअरक्राफ्ट इन्व्हेस्टिगेशन ब्युरोकडून अपघाताची चौकशी किंवा कारणांचा तपास सुरू असल्याची माहिती आहे. नागरी विमान वाहतूक संचालनालयानं ही माहिती दिली आहे. पण तज्ज्ञांच्या माहितीनुसार विमान अपघाताची 7 प्रमुख कारणं असू शकतात. कोणती आहेत ही कारणं आणि अजित पवारांच्या विमानाला यापैकी कोणत्या कारणानं अपघात झाला असू शकतो? सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. असं बोललं जातं की विमान खूप उंचीवर असेल किंवा दूरचा प्रवास करत असेल तरच अपघाताची शक्यता असते, पण हे चूक आहे. विमान अपघात हे बहुतांश वेळा लँडिंग म्हणजे धावपट्टीवर उतरत असताना किंवा हवेत झेपावत असताना अपघात होण्याची शक्यता अधिक असते. विमान अपघाताला कारणीभूत असणारी 7 कारणं कोणती आहेत पाहूया. पहिलं कारण आहे तांत्रिक बिघाड. यात विमानातून इंधन गळती होणं किंवा अचानक आग लागणं हे मुख्य कारण असतं. नेव्हिगेशन म्हणजे विमानाचा अवकाशातला रस्ता दाखवणारं यंत्र बिघडलं तरी देखील वैमानिकासमोर मोठं संकट उभा राहू शकतं. हा यंत्र बिघाड मुसळधार पाऊस किंवा वादळामुळे होऊ शकतो. याचा परिणाम काय होऊ शकतो तर विमानाचं radar, pitot tube, speed sensors किंवा इतर उपकरणं विस्कळीत होऊ शकतात. या घटकांमुळे विमान अपघात होण्याची शक्यता असते. आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे लो व्हिजिबिलिटी म्हणजे कमी दृश्यमानता. हे विमान अपघाताचं महत्त्वाचं कारण आहे. दाट धूक, मुसळधार पाऊस किंवा ढगांचा जाड थर यामुळे पायलटला लँडिंग करताना धावपट्टी दिसत नाही आणि त्यामुळे विमान अपघात होण्याची शक्यता बळावते. पुढचं कारण आहे विंड शिअर. ही एक अतिशय धोकादायक हवामान स्थिती असते. या स्थितीत वाऱ्याची दिशा आणि वेग काही सेकंदात बदलू शकतात. त्यामुळे विमान अचानक उंची गमावतं. लँडिंग दरम्यान विमान अपघात होण्याचं हे एक प्रमुख कारण आहे. क्युम्युलोनिम्बस ही परिस्थिती असते तेव्हा विमानावर नियंत्रण ठेवणं कठीण असतं. क्युम्युलोनिम्बस म्हणजे अत्यंत दाट, उंच आणि उभ्या आकाराचे ढग असतात, जे वादळ, मुसळधार पाऊस, विजांचा कडकडाट आणि गारपिटीसाठी कारणीभूत असतात. हे ढग साधारणपणे खालच्या थरातून सुरू होऊन वरच्या वातावरणापर्यंत जात असतात किंवा पसरत असतात. अशा वातावरणात विमानाची उड्डाण रद्द करण्याकडे कल असतो, कारण वारा आणि ढगांची उंची यामुळे विमानाचा वेग अनियंत्रित होण्याची शक्यता अधिक असते. वीज कोसळणं हे देखील एक महत्त्वाचं कारण आहे. आधुनिक विमानांची रचना वीज सहन करू शकतात, पण तरीही विजांचा कडकडाट विमानाच्या इलेक्ट्रॉनिक प्रणालीवर किंवा सेन्सरवर परिणाम करू शकतं, ज्यामुळे विमान क्रॅश होण्याचा धोका अधिक असतो.
इंजिन आयसिंग हे आणखी एक विमान अपघाताला कारणीभूत ठरू शकतं. इंजिन आयसिंग म्हणजे काय, तर थंड किंवा दमट हवामानात पंखांवर किंवा इंजिनवर बर्फ तयार होऊ शकतो. यामुळे लिफ्ट कमी होते, म्हणजे विमान हवेत झेपावण्यासाठी कसरत होते, ज्याचा परिणाम इंजिन पॉवरवर होतो, ज्यामुळे विमान स्टॉल होण्याचा म्हणजे आहे त्या स्थितीत थांबण्याचा धोका अधिक असतो. पण अजित पवारांच्या विमानाला लँडिंग दरम्यान अपघात झाल्यानं इंजिन आयसिंगचा धोका किंवा ती शक्यता या प्रकरणात कमी असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे वैमानिकाची दिशाभूल होणं. दाट ढगांमध्ये किंवा अंधारात वैमानिकाला अवकाशीय दिशाभूल होऊ शकते, म्हणजे मेंदूला दिशा कळू शकते पण निर्णय चुकू शकतो. म्हणजे ज्या दिशेला धावपट्टी आहे त्याच्या विरुद्ध दिशेला विमान उतरवू शकतात आणि त्यामुळे अपघात होऊ शकतो. रनवे म्हणजे धावपट्टी. धावपट्टीची लांबी कमी असणं किंवा धावपट्टीवर ओल असणं देखील विमान लँड करताना धोक्याचं ठरू शकतं. पण ही शक्यताही अजित पवारांच्या विमान अपघातात शक्य नाहीये, कारण हे विमान लँड होण्यापूर्वीच हवेत कोसळलं आणि त्याचा स्फोट झाल्यानंतर त्याचा अपघात झाला. आता या सगळ्या कारणांचा विचार केला तर अजित पवारांच्या विमानाला अपघात होण्याचं कारण समोर येतंय, ते म्हणजे कमी दृश्यमानता आणि खराब हवामान. अपघाताच्या वेळी धावपट्टीवर दाट धुकं पसरल्यानं दृश्यमानता सुमारे 800 मीटरपर्यंत कमी झाली होती आणि त्यामुळे पायलटचं पहिलं लँडिंग अयशस्वी झालं होतं, अशी माहिती समोर आली आहे. पण पुन्हा तात्काळ विमान उतरवण्याचा प्रयत्न केल्यानं ते कोसळलं असण्याची शक्यता वर्तवण्यात येतेय. बारामतीतल्या या धावपट्टीवर नाईट लँडिंगची सुविधाही नसल्याचं आता समोर आलंय. सध्या महाराष्ट्रात थंडीचं वातावरण आहे, त्यातच धुकं आणि कमी दृश्यमानतेमुळे लँडिंग करणं या अपघाताला कारणीभूत ठरलं असण्याची शक्यता आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विमान अपघाताची चौकशी अहवालासंदर्भात नागरी उड्डाण मंत्रालयाला पत्र लिहिलंय. त्यानुसार या चौकशी अहवालात अपघाताचं नेमकं कारण समोर येऊ शकतं. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.